महाबळेश्वरमध्ये रिमझिम पाऊस बरसतो. या पावसाचा पर्यटक आनंद लुटतात. रिमझिम बरसणाऱ्या सरींमुळे वातावरणात गारवा निर्माण झालाय. काही ठिकाणी धुक्याची चादर पसरली, याचा मनमुराद आनंद पर्यटक घेत आहेत. नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तालुक्यात सलग दुसऱ्या दिवशी पावसानं हजेरी लावली. वादळी वाऱ्यासह जोरदार पावसामुळे शेती पिकांना चांगला फायदा होणार आहे. तसंच पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही काही अंशी मिटण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यात चांगला पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांनी पेरणीची कामं सुरू केली. त्यामुळे खतं आणि बियाणं खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. यावर्षी चांगल्या पावसाच्या अपेक्षेमुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. सलग सुट्ट्यांमुळे पर्यटकांची पावलं लोणावळ्याकडे वळू लागली आहेत. मात्र अद्यापही लोणावळ्यात जोरदार पाऊस झालेला नाहीये. त्यामुळे पर्यटकांच्या आकर्षणाचं ठिकाण असलेला भुशी डॅम कोरडा ठाक पडला. त्यामुळे इथे येणाऱ्या पर्यटकांचा हिरमोड होतोय. मावळमध्ये पावसाअभावी नैसर्गिक धबधबे आटले, त्यामुळे पर्यटकांची संख्या रोडावली. सहारा ब्रिजजवळचे धबधबे ओस पडलेत. पावसानं दडी मारल्यानं सलग आलेल्या सुट्ट्यांचा हवा तसा आनंद पर्यटकांना घेता येत नाहीये. लोणावळ्यात पाऊस नसल्यानं पर्यटकांनी पाठ फिरवली. पर्यटक नसल्यानं व्यावसायिकांचं आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळे व्यावसायिक चिंतेत असून मेघगर्जनेसह मोठा पाऊस येऊ दे असं साकडं देवाला घालण्यात आलंय. पावसाअभावी साताऱ्यातलं बलकवडी धरण कोरडं ठाक पडले. त्यामुळे धरणात बुडालेली शिवकालीन दोन मंदिरं तब्बल 24 वर्षांनी पुन्हा दिसू लागलेत. श्री धुरेश्वर मंदिर आणि श्री गोकर्णेश्वर मंदिर पाहण्यासाठी लोक गर्दी करतायत. बाजार समितीत आवक घटल्यानं पालेभाज्यांचे बाजारभाव सध्या चांगलेच तेजीत आहेत. पुणे जिल्ह्याच्या ओतीर कृषी उत्पन्न बाजार समितीत पुढच्या काळातही बाजारभाव चढे राहण्याचा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केला. जून अखेरपर्यंत 75% पीक कर्जांचं वाटप करा अशा सूचना कृषी मंत्री धनंजय मुंडेंनी प्रशासनाला दिल्या. पीक कर्जासंदर्भात प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आढावा घ्यावा अशी सूचना देखील मुंडेंनी केली. चढ्या दरानं विक्री करणाऱ्या दुकानांवर भरारी पथकाद्वारे कारवाई केली जाणार असल्याचं कृषीमंत्र्यांनी म्हटलं. मंगळवारी पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता खात्यात जमा होणार आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 2000 रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. ऐन खरीपाच्या तोंडावर पुण्यामध्ये कृषी विभागानं बनावट खतं बियाणांसंदर्भात मोठी कारवाई केली. पुणे विभागात एकूण 88 विक्री परवाने निलंबित करण्यात आले, तर अनेक जणांवर गुन्हा दाखल झालाय. बनावट खतं आणि बियाणांची विक्री करणाऱ्यांवर कृषी विभागाची करडी नजर असणार आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये खरीप हंगामासाठी पीक कर्जाचं समाधानकारक वाटप झालेलं नाहीये. त्यामुळे या महिन्याअखेर 75% जास्त पीक कर्जाचं वाटप करा असे आदेश पालकमंत्री संजय राठोड यांनी जिल्हा बँकेला दिले. बिगर शेती कर्जाची वसुली वाढवून त्यातून शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करा अशा सूचना देण्यात आल्या.
वाशिम जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांनी कपाशीच्या लागवडीला सुरुवात केली. यावर्षी मान्सून वेळेवर दाखल झाल्यानं कपाशीच्या लागवड क्षेत्रात वाढ होणार आहे. यंदा मृग नक्षत्रात पावसाचं आगमन झाल्यानं शेतकऱ्यांनी पेरणीच्या कामांना सुरुवात केली. mumbai त पहिल्याच पावसामध्ये 30 ठिकाणी पाणी साचल्याच्या घटना घडल्या. यापैकी नवीन ठिकाणं किती आणि जुनी किती याचा अभ्यास पालिका प्रशासनानं सुरू केलाय. दरम्यान रविवारच्या पावसात विक्रोळीतले छोटे नाले साफ न केल्यामुळे पाणी तुंबल्याचं आढळून आल्यानं संबंधित कंत्राटदाराला 25,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. यंदाच्या पावसाळ्यात राज्यातल्या 483 गावांवर दरड कोसळण्याचा धोका आहे. ही सर्व ठिकाणं राज्य सरकारनं निश्चित करून प्रशासनाला कळवली. रायगड, रत्नागिरी, पुणे आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या अनेक गावांना दरडी कोसळण्याचा सर्वाधिक धोका आहे. लातूर शहरामध्ये कचऱ्याचं साम्राज्य झालंय. जागोजागी कचऱ्याचे ढीग साचले, त्यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरली. हा कचरा दररोज न उचलल्यामुळे परिसरात डासांचा प्रादुर्भाव वाढलाय. त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आले. याकडे प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप लातूरकर करतायत. mumbai गोवा महामार्गावरची वाहतूक कोंडीची समस्या टाळण्यासाठी माणगाव आणि इंदापूर या ठिकाणी बायपासचा पर्याय काढण्यात आला, परंतु हे काम अद्याप पूर्ण झालेलं नाहीये. त्यामुळे प्रवाशांसह पर्यटकांना इथल्या वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतंय. या वाहतूक कोंडीतून सुटका कधी होणार असा सवाल प्रवासी करतायत. सोलापुरात रस्त्यात बंद पडलेल्या एसटीला प्रवाशांनाच धक्का देण्याची वेळ आली. शहरातल्या छत्रपती संभाजी महाराज चौकात हा प्रकार घडला. यामुळे लालपरीची दुरवस्था झाल्याचं पाहायला मिळतं. धुळे शहरामध्ये 165 धोकादायक इमारती आढळल्यात. या इमारतींना पावसाळ्याआधीच महानगरपालिकेकडून नोटीस पाठवण्यात आली. एकूण 165 इमारती जीर्ण झाल्यात. त्यामुळे रहिवाशांनी अशा इमारतीत राहू नये अशी सूचना देण्यात आली आहे. नाशिक बंगळुरू विमानसेवा येत्या 10 सप्टेंबरपासून सुरू होते. या सेवेसाठी 180 आसनी बोईंग विमान अवघ्या 1.75 तासात बंगळुरूला पोहोचणार आहे. नाशिककरांचा उत्तम प्रतिसाद बघून इंडिगो कंपनीने याचं बुकिंग सुरू केलं. पुण्यातल्या रस्त्यांवरची सिग्नल यंत्रणा सांभाळण्याची जबाबदारी आता पुणे पोलिसांकडे देण्यात आली. आतापर्यंत महानगरपालिकेकडे ही जबाबदारी होती. त्यामुळे सिग्नल यंत्रणा बंद पडल्यानंतर पोलिसांना मनपाकडे चकरा माराव्या लागत होत्या. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सिग्नल यंत्रणेची जबाबदारी आता पोलिसांकडे सोपवली आहे. पुणे पालखी सोहळ्यासाठी आरोग्य यंत्रणा सज्ज झाली. वारकऱ्यांच्या आरोग्य सेवेसाठी 3906 आरोग्य कर्मचारी तैनात करण्यात येणार आहेत. तसंच पालखीसोबत फिरते आरोग्य पथक आणि पालखी मुक्कामाच्या ठिकाणी फिरते दवाखाने देखील असणार आहेत.
Zee 24 taas.